नमस्कार मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या अठरा ऑगस्टच्या भागामध्ये आता मित्रांनो एक असा जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. कारण मित्रांनो आता ईश्वरी आणि अर्णव या दोघांमध्ये एक असं खूप वादळ राकेशने निर्माण केलेले असते. कारण ईश्वरीवर जे संकट आलेले आहे त्यात म्हणजे ईश्वरीच्या बाबांचा एक खूप मोठा अपघात तो तर हा राकेशने घडून आणला. बिचाऱ्या संगे संजयची काही चूक नसताना आज मात्र संजय हा जीवनमरणाच्या दारामध्ये असतो आणि तरीसुद्धा आता शेवटचे श्वाससुद्धा आता हा अर्ण राकेश तर काही घेऊन देत नसतो. ईश्वरीसाठी तो आता संजयच्या जीवावर उठतो आणि आता यात अर्णव आणि ईश्वरी या दोघांची ताटातूट करण्याचा तो प्रयत्न करत असतो. कारण आता जर रा संजय या जगातून कायमचा गेला तर मात्र ईश्वर ही अर्णव बरोबर कायम अगदी त्याला जेलमध्ये तर जावेच लागेल, परंतु ईश्वरीच्या नजरेतून अर्णव कायमचा उतरेल, म्हणजे त्यांच्या दोघांमध्ये एक असं दुश्मनी निर्माण होईल. यासाठी राकेश हा इतके प्रयत्न करत असतो. त्याला अंजलीचं काही घेणं नसते, तो फक्त आणि फक्त अंजलीचे प्रेमाचं नाटक करतो. आता अर्णवला खूप राग येत असतो, परंतु आता इकडे संजयची तब्येत खूप क्रिटिकल असते आणि ईश्वरी सारखी आता तेथे बाहेरच बसून असते. ती सारखी देवाला प्रार्थना करते की देवा काही कर, परंतु बाबांची तब्येत लवकरात लवकर बरी होऊन दे. परंतु एक क्षण मात्र आता तिच्या मनामध्ये अर्णव सरांविषयी असलेलं प्रेम, आज मात्र तिला अर्णव सरांची जाणीव झालेली असते. अर्णव सरांची सारखी तिला आठवण येत असते. राकेशची तिला काही घेणे देणे नसते. तिला फक्त आणि फक्त या संकटाच्या वेळेस आता अर्णव येथे का आला नसेल, अर्णवची यावेळेस आता आपल्याला खूप गरज आहे असं तिचं सारखं मन अर्णवची आठवण काढत असते. नम्रता आता हे सर्व ओळखते. नम्रता म्हणते की हे बघ ईश्वरी, तू काही खाल्लेले नाही, तू एक काम कर, तू चहा घे, तोंडावर पाणी वगैरे मार. तेव्हा आता ईश्वरी काही करायला तयार नसते. तिला सारखी अर्णव सर का आले नसतील, त्यांना माहिती झाले किंवा नाही असे वाटत असते. परंतु आकाश तेथे येऊन गेल्यानंतर आकाश आता खरंच किती भले माणूस आहे, ते इथे आले आणि इथे आल्यानंतर त्यांनी अर्णव सरांना येता येता तरी सांगितले असेल, परंतु मुद्दामच अर्णव सर आले नसेल असं तिचं दुसरं मन तिला सांगत असते. नम्रता आता समजवण्याचा प्रयत्न करते की हे बघ इशू, अगं त्यांना काही माहिती नसेल, तू हे वेगळा अर्थ करू नकोस. अर्णव सरांना जर माहिती असते तर मात्र ते लगेच आले असते. मग हे बघ ईश्वरी, अगं तू तर काय म्हणत असते की भडकूचंद कितीही बाहेरून रागीट असले तरी आत मात्र त्यांचा एक म्हणजे एक प्रेमळ मन आहे. मग तू अर्णव सरांना इतकं ओळखते पण तरीसुद्धा तू त्यांच्याबद्दल इतका मोठा गैरसमज कसा करते?
तेव्हा आता ईश्वरी ऐकायला तयारच नसते. ईश्वरी म्हणते की नाही, आज मला अर्णव सरांची इतकी गरज होती, मी त्यांची वाट बघत होते, मला त्यांच्या अगदी खा मिठीत येऊन खूप रडायचं होतं, माझं दुःख त्यांना सांगायचं होतं, अशी आता ईश्वरीची अवस्था झालेली असते. त्यानंतर मात्र आता इकडे आकाश हा अर्णवला फोन करून सांगतो की हे बघ अर्णव, ईश्वरीच्या बाबांचा एक खूप मोठा अपघात झालेला आहे, जीवन मरणाच्या दारात आज ते हॉस्पिटलमध्ये आहेत. हे ऐकल्यानंतर आता अर्णवच्या पायाखालची जमीन सरकते. अर्णव म्हणतो की म्हणजे ईश्वरी आता आपली किती वाट पाहत असेल, आपलं तिच्या तेथे असणं कितकं गरजेचं आहे, म्हणून तो घा घाईने आता तिकडे जायला निघतो. परंतु आता आजी म्हणते की हे बघ अर्णव, तू जर तिकडे गेला तर माझ्या इतकं वाईट नाही आणि आज मी तुला शपथ घालते, या आजीची तुला शपथ आहे, जर तू हे सोडून तिकडे गेला तर ईश्वरीला भेटायला जाऊ नकोस. परंतु आता अर्णव मात्र आता आजीचे जे काही शपथ आहे ती मोडतो आणि शेवटी तो ईश्वरीकडे जातो. त्यानंतर आता इकडे ह्या राकेशने जे काही ईश्वरीच्या बाबा हॉस्पिटलला असतात, आता शेवटच्या वेळेससुद्धा त्यांना मारण्याचा प्रयत्न केलेला असतो. कारण आता संजय जर जिवंत राहिला तर आपलं हे एवढं सगळं करून काही उपयोग नाही होणार. शेवटी आपल्याला ईश्वरीसाठी संजयला मारावे लागेल, म्हणून तो आता वॉर्ड बॉय म्हणून आता तेथे सुद्धा घुसतो. परंतु आता त्या क्षणाला जे काही आता ऑक्सिजन आहे तर ऑक्सिजनचे जे काही व्होल्टेज आहे तर पूर्णपणे वाढून देतो आणि आता ईश्वरीच्या बाबांना श्वास घेण्यासाठी खूप त्रास होत असतो. त्यांची अवस्था इतकी क्रिटिकल झालेली असते. घाईने मात्र आता ईश्वरी आत येते आणि राकेश तेथे लपतो. परंतु आता जेव्हा ईश्वरी बाबांची तब्येत पाहते तेव्हा आता ईश्वरीला धक्काच बसतो. ईश्वरीला काही कळत नसतं की आता बाबांना अचानक काय झाले. ती आता बाहेर घाईने येते आणि सगळं काही सांगते की म्हणजे आज मात्र जे काही झालेले आहे ते केवळ आता बाबांचं म्हणजे आज तब्येत तर खूप बिघडलेली आहे, नक्की काय करावं काही आता समजत नाही. म्हणून आता ईश्वरी इतके प्रयत्न करत असते. परंतु आता लगेच घाईने सुप्रिया तेथे येते. सुप्रिया तर बघते, सुप्रिया म्हणते की अगं ईशू काय झालं हे सर्व. आता ईश्वरी म्हणते की बाबांची तब्येत खूप क्रिटिकल आहे. त्यानंतर मात्र आता ईश्वरीला जे काही पोलिसांनी स्टेटमेंट नेलेलं असतं आणि स्टेटमेंट नेण्यासाठी जेव्हा ते परत आलेले असतात तर संजयने त्यांची तब्येत अगदी खूपच क्रिटिकल करून ठेवलेली असते की नक्की आता काय करायचं आणि काय नाही कुणाला काही समजत नाही. कारण संजय आता शेवटचे श्वास मोजत असतो. नक्की आता संजयला इतका त्रास होत असतो, पण तरीसुद्धा आता संजय आता काही अजूनपर्यंत गेलेला नसतो. आता राकेश इतका प्रयत्न करतो ईश्वरीच्या बाबांना मारण्यासाठी, पण तरीसुद्धा अजूनपर्यंत देवकृपेने मात्र ईश्वरीचे बाबा हे जिवंत असतात. आणि त्याच वेळेस आता राकेश हा तेथे येतो.
आता तेथे कोणी नसताना राकेश लगेच ईश्वरीला म्हणत असतो की आज जे काही झालेले आहे तर त्याला केवळ अर्णव सर जबाबदार आहे आणि अर्णव सरांनीच हे केलेले आहे. राकेश अगोदर सर्व मीडिया आहे तर त्यांचे सर्व तो म्हणजे अपघात केलेला जो व्हिडिओ आहे तो सर्वत्र व्हायरल करतो आणि ईश्वरीच्या बाबांच्या अपघाताचा अगदी मुख्य अगदी ज्याने कोणी आता ईश्वरीच्या बाबांना मारण्याचा प्रयत्न केला तर ते अर्णव सरांची गाडी वगैरे आहे तर ते केवळ आता त्या व्हिडिओमध्ये बघितल्यानंतर आता सर्वांना धक्काच बसलेला असतो. ईश्वरी जेव्हा तो व्हिडिओ बघते पण तरीसुद्धा ईश्वरीचा धक्का अगदी तिला बसलेला असतो आणि ईश्वरीचा विश्वास बसत नाही. ईश्वरी म्हणते की नाही, अर्णव सर कधीही असं नाही करू शकत, हे नक्की कोणीतरी अगदी फसवण्याचा प्रयत्न करत आहे हे ईश्वरीच्या लक्षात येते. ईश्वरीचा विश्वास नसतो. ईश्वरीला आता अर्णव सरांबद्दल इतकं प्रेम आणि इतकं अगदी विश्वास असतो, अर्णव सर कधीही असं नाही करू शकणार. बाबांनी जरी आता अर्णव सरांच्या कानामागे दिले असेल पण तरीसुद्धा अर्णव सर कधीही असं नाही वागू शकणार, ईश्वरीचं मन आता ईश्वरीला सांगत असते. तेव्हा मित्रांनो आता ह्या अठरा ऑगस्टच्या भागामध्ये आता जे काही मीडियासमोर अर्णवने हा अपघात केलेला आहे आणि अर्णव म्हणजे या सगळ्याला जबाबदार आहे. एक खूप मोठा अपघात या म्हणजे अर्णव राजेशिर्केने करून संजय यांना मारण्याचा जो प्लॅन केलेला आहे तर ते आता सर्व मीडियासमोर ह्या राकेशने आणलेले असते आणि सर्व मीडियासमोर हे आल्यानंतर सर्वांना मात्र आता धक्का बसतो. तर आता राकेश घाईने तिकडे जायला निघतो, कारण आता ईश्वरीला आपली गरज आहे, घाईने आपल्याला तिकडे जावंच लागेल असे म्हणून तो तिकडे जायला निघतो. परंतु आता अविनाश मामाने जेव्हा हे सर्व मीडियावर पाहिलेले असते आणि आता पोलीस स्टेशनला अर्णवला बोलवण्यात सुद्धा आले असते आणि अर्णव मात्र पोलीस स्टेशनला तिकडे म्हणजे ईश्वरीला भेटायला जायला निघतो, परंतु ईश्वरी आता आत्यासोबत पोलीस स्टेशनला गेलेली असते. आता राकेश मुद्दाम ईश्वरीला स्टेटमेंट देण्यासाठी पोलीस स्टेशनला पाठवतो की आता ह्या संजयच्या अपघाताचे कारण म्हणजे अर्णव राजेशिर्के आहे तर, परंतु ईश्वरीचं मन मानायला तयार नसते. ईश्वरीला अजूनपर्यंत म्हणजे खरंच जो सत्य आहे तर त्यावरच विश्वास असतो. राकेशने कितीही सांगण्याचा प्रयत्न जरी केला तरीसुद्धा ईश्वरी काही विश्वास ठेवायला तयार नसते. आता मात्र मामा म्हणतो की हे बघ अर्णव, तू तिकडे जाऊ नकोस, कारण हे बघ ईश्वरीच्या बाबांच्या अपघाताचं जे काही अगदी आरोपी तुला धरण्यात आलेले आहे त्यामुळे हे बघ तिकडं जाणं तुझं हे अगदी कठोर आहे, तू जाऊ नकोस. परंतु आता तरीसुद्धा अर्णव ऐकायला तयार नसतो. अर्णव म्हणतो हे बघ मामा, मला कुणाच्याही घेणे देणे नाही, पोलिसांचे सुद्धा घेणे नाही. जे काही आता ईश्वरीच्या बाबांच्या अपघातात मीडियाने तुझं नाव उचलून धरलेलं आहे त्यामुळे हे बघ अर्णव तिकडे जाणं हे तुझं कठीण आहे. अर्णव म्हणतो की हे बघ मामा ऐकून घे, मला आता जगाचं काही घेणे देणे नाही, माझ्यावर किती काही आरोप आले तरीसुद्धा मी ते आरोप अगदी म्हणजे खोटे आहे सिद्ध करून दाखवेल, परंतु फक्त आणि फक्त ईश्वरीला काय वाटतं, ईश्वरीच्या मनाने जर मला आरोपी धरले तर मात्र मी कोणतीही शिक्षा करायला तयार आहे, परंतु त्या अगोदर माझ्यावर जे काही आरोप झालेले आहे ते आरोप मी सिद्ध करून दाखवणार. आता ईश्वरीच्या मनाला जर वाटत असेल की मी खरंच आरोपी आहे, परंतु त्या अगोदर मात्र ईश्वरीच्या मनात काय असं वाटतं हे मला माहिती करून घ्यायचे. म्हणून मामांचं काही न ऐकता ईश्वरीला अगदी म्हणजे तिच्या मनात काय आहे हे जाणून घेण्यासाठी तो आता ईश्वरीकडे घाईने येतो. आत्तापर्यंत आज अर्णव राजेशिर्के आणि ईश्वरी या दोघांची भेट झालेली असते. तेव्हा अर्णव ईश्वरीच्या जवळ येतो. तेथे मीडियावाले सर्वजण असतात, पोलीससुद्धा असतात आणि पोलीस स्टेशनच्या बाहेरच आता हे सर्व सुरू असते. अर्णव आता ईश्वरीला म्हणत असतो की माझ्या डोळ्यात डोळे घालून बघ की ईश्वरी तुला माझ्याबद्दल काय वाटतं, माझ्या डोळ्यामध्ये बघून सांग की मी तुझ्या बाबांचा जीव घेण्याचा प्रयत्न केला का मिस इंदोर. तेव्हा आता ईश्वरी काही उत्तर देत नसते. ईश्वरी सारखी आता अर्णव सरांकडे बघत असते. तेव्हा आता अर्णव ओळखतो. अर्णव म्हणतो की ईश्वरी मला कळते की तुझ्या गप्प राहण्यातच तुझं उत्तर आहे, कारण मी तुझ्या बाबांचा जीव घेणार नाही हे तुलासुद्धा माहिती आहे. तुझ्या शांत राहण्यातच मला माझं उत्तर भेटलं. परंतु हे बघ, म्हणजे तुलासुद्धा मिस इंदोर कुठेतरी हेच वाटतं की जो काही माझ्यावर आरोप आहे तो खोटा आहे आणि हा जो आरोप माझ्यावर लावला आहे तो मी तुला सिद्ध करून दाखवेलच. त्यावर आता ईश्वरी अर्णव सरांकडे बघत असते, कारण अर्णव सरांच्या डोळ्यामध्ये ईश्वरीला सत्य काय आहे हे समजते. कोणी कितीही व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न केला, अर्णव सरांची गाडी घेऊन अर्णव सरांचं जे काही रूप आहे ब्लेझर वगैरे घालून आता जो अपघात केलेला आहे तर तो मात्र दुसराच कोणीतरी केलेला आहे. आणि आता ही आत्या आहे तर आत्या मात्र रागाने अर्णवकडे बघत असते, परंतु ईश्वरी काही आता मीडियासमोर उत्तर देत नाही. आणि आता ठामपणे ईश्वरी जेव्हा पोलिसांना हे सांगते की या माझ्या बाबांच्या अपघाताचे कारण अर्णव राजेशिर्के नसून ते दुसरेच कोणीतरी आहे, हे मात्र ईश्वरी आपल्या स्वतःच्या तोंडातून कबूल करणार असते. आणि आता अर्णव या सगळ्यातून आता निर्दोष स्वतःची सुटका तर करतो, परंतु राकेशबद्दल आता जे काही आता सत्य आहे ते मात्र अर्णव हा पुराव्यासही कसा सिद्ध करतो. राकेश हा दुसरा तिसरा कोणी नसून तो अंजलीचा नवरा आहे आणि ईश्वरीच्या बाबांच्या अपघाताचा मेन सूत्रधार तो आहे, हे मात्र आता लवकरच तो सिद्ध करणार असतो. कारण राकेश तिकडे बँगलोरला नसून त्याने इकडे अपघात घे जो काही घडवलेला आहे आणि या सगळ्यामागे ईश्वरीला फसवणारा हा नराधम राकेश आहे, ईश्वरीच्या बाबांना मारणारा हा राकेशच आहे, हे मात्र आता सी सी टी व्ही फुटेजच्या आधारे आणि अनेक असे पुराव्याच्या आधारे मामा आणि अर्णव शोधून कसा काढतो आणि ईश्वरीसमोर आता ह्या राकेशचं खरं रूप कसं येते, कारण ईश्वरीला सुद्धा लवकरात लवकर राकेशला सुद्धा ती रंगेहात पकडणार असते. शलाकाला अगदी मारणारा आणि आपल्या बाबांचा अपघात करणारा हा नराधमी राकेश आहे, हे सत्य मात्र आता लवकरात लवकर ईश्वरीसमोर आल्यानंतर ईश्वरी आणि अर्णव ह्या दोघांचं लग्न कसं होते हे पाहण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.